Shri Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो, तसेच स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा लवकरात लवकर पूर्ण करोत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा, आपण devpooja करत असतो आणि देवांची आंघोळ करत असतो, मात्र आपण devpooja करत असताना काही छोट्या छोट्या चुका ह्या करत असतो. devpooja करत असताना छोटे छोटे नियम जे असतात ते आपल्याला पाळायचे असतात आणि ते छोटे छोटे नियम अगदी बघा, आपण जी पूजा करत असतो तेव्हा जर ह्या चुका केल्या तर आपले जे देवपूजेचं फळ जे असतं ते आपल्याला मिळत नाही. आता आपल्या घरामध्ये जी तुटकी फुटकी कशी का असेना ती devpooja आपण करत असतो. आपले आई वडील, आपले आजी आजोबा जशी devpooja करत होते तशाच प्रकारे आपण पुढे देखील हीच अशी पद्धतीने devpooja करत असतो. मात्र त्यामध्ये काहीतरी चुका होतात का हे आपण कधी विचार करतो का? तर नाही. तर नक्कीच त्या गोष्टी जाणून घ्या की आपण कुठल्या चुका करत असतो आणि अशा छोट्या छोट्या चुका आपण नक्कीच टाळायचा प्रयत्न करा. तसेच या गोष्टींमुळे आपल्या घरामध्ये दोष लागत असतात आणि आपल्या बऱ्याचशा गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. आपल्या घरात दोष तयार होतात, संकट विघ्ने येत असतात आणि त्यामुळे ह्या चुका अगदी कटाक्षाने पाळायला आपण शिकावं. तसेच तुम्हाला सांगेल, आपण devpooja करत असताना देवपूजेनंतर जे पाणी असतं म्हणजेच काय, देव धुवायचं पाणी जे बोलतो किंवा मग ते न बोलता आपण सरळ शब्दात जर बोललो तर देव म्हणजे अभिषेक करून जे पाणी म्हणजेच तीर्थ बनतं ते, तर त्या तीर्थाचा देखील आपण आपल्या घरामध्ये कसा वापर करावा ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर चला मग आपण सुरुवात करूया आपल्या विषयाला. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजेच खूप महत्त्वाची ती म्हणजे दिवा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा पण devpooja करत असतो तेव्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा हा जो असतो हा प्रज्वलित केला नाही तर आपली जी devpooja असते ती पूर्णत्वाला जात नसते. अग्नीच्या साक्षीने सगळ्या गोष्टी घडत असतात बघा. आणि आपण जी devpooja करतो तेव्हा अग्निदेवता हे साक्षीला असतात आणि अग्निद्वारे आपली जी पूजा असते ती आपल्या इष्टदेवांपर्यंत, आपल्या गुरूंपर्यंत, आपल्या कुलदेवी जे असतात, कुलदेव कुलदेवी यांच्यापर्यंत आपली सेवा पोहोचत असते. हे अग्निदेवता करत असतात. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला जेव्हा आपण devpooja करायला बसतात तेव्हा अग्नी प्रज्वलित करायचा आहे, म्हणजे तेलाचा असो किंवा तुपाचा असो, दिवा आपल्याला प्रज्वलित करावा आणि नंतरच devpooja करायची आहे. तर आपण तेलाचा दिवा असेल तर देवतांच्या आपल्या डाव्या बाजूला आणि जर तुपाचा दिवा तुम्ही प्रज्वलित करत असणार तर देवतांच्या उजव्या बाजूला ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण दिवा प्रज्वलित करून ठेवायचा, दिव्याला आसन द्या आणि नंतर devpooja करायची आहे. त्यापुढची चूक म्हणजेच तर बरेच लोक ही चूक करत असतात की बसायला आसन घेत नसतात. तर सगळ्यांना सांगेल, आवर्जून हे लक्षात ठेवा, आपण जेव्हा पण devpooja करत असतो तेव्हा आपल्याला आसन मात्र घ्यायचंच आहे. बिना आसनाचं म्हणजे डायरेक्ट जमिनीवर कधीही बसू नका. तुम्ही जी काही पूजा करत असाल त्याचं पूर्ण फळ तुम्हाला मिळत नाही.
पूर्ण म्हणजे फळच मिळत नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. म्हणून डायरेक्ट कधीही जमिनीवर बसू नका. दिवा देखील बघा, आपल्याला सांगण्यात येतं दिव्याला आसन द्या, आसन द्या, कारण का तर जी काही सेवा आपण करतो, दिवा प्रज्वलित करतो, तो त्याची जे पुण्य असतं किंवा काही अर्थ लागत नाही त्या गोष्टीला. म्हणून कधीही आसन द्या तेव्हा दिवा ठेवा. आपण सुद्धा पूजा करत असताना आपण स्वतः आसन घ्या बसायला, नंतरच देवपूजा करावं, हे लक्षात ठेवा. आणि देवपूजा करायचं आसन हे सेपरेट वेगळं असावं, आपण जे नेहमीचं वापरतो ते नसावं आणि ते बाजूला ठेवावं. देवपूजा करायचं जे आसन असतं ते. या गोष्टी आपल्याला नक्कीच आवर्जून करायच्या आहेत. आता पुढचं म्हणजेच काय तर आपण देव धुवायची जी पद्धत असते, बऱ्याच महिला ज्या असतात ती ही चूक करत असतात. तसंच बऱ्याच घरांमध्ये ही चूक घडत असते, ती म्हणजे कोणतीच तर देवपूजा करत असताना देव जे धुतले जातात, बऱ्याच ठिकाणी गंगाळ असतं बघा, गंगाळमध्ये सगळे देव आपण काढत असतो आणि मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतो किंवा गंगाळमध्ये पाणी घेतो आणि सगळे देव एकत्र टाकून त्यांची आंघोळ करतो अशा पद्धतीने. किंवा आपण देव काढून घेतो एका मोठ्या भांड्यामध्ये आणि वरतून आपण पाणी टाकतो त्यांच्यावरती. म्हणजेच काय तर एका भांड्यामध्ये ठेवून सगळेच देवांची आंघोळ करू नये. आता तुम्हाला उदाहरण इथे मी देणार आहे. तुम्ही एकाच बकेट पाण्यामध्ये सगळे पूर्ण घरभर आंघोळ करतात का? तुमची आई, वडील, तुम्ही स्वतः, तुमची बायको, तर नाही ना, वेगवेगळं पाणी घेतात ना. तर आपल्याला इथे ही चूक करायची नाही. चुकून देखील ही चूक करू नका, कारण याचे दोष जे असतात खूप जास्त प्रमाणात लागत असतात. म्हणून आपल्याला काय करावं तर देव धुत असताना, जे देवांची आंघोळ करत असताना आपल्याला एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्या, एका डिशमध्ये सगळे देव आपण काढून घ्यायचे आहेत आणि गंगाळ जर असेल तर गंगाळामध्ये आपल्याला एका हातामध्ये देव पकडा आणि दुसऱ्या हातामध्ये तांब्याच्या तांब्याने आपल्याला पाणी टाकत चालायचं आहे. कुठलाही मंत्र स्तोत्र तुम्हाला मनातल्या मनात म्हटलं तरी चालेल. तुमचं जो इष्ट दैवत असेल, तुमची कुलदेवीचा मंत्र घ्या किंवा महाराजांचा आपण साधा आणि सोपा श्री swami samarth हा जरी तुम्ही जप केला तरी चालेल. पण devpooja करत असताना असा मनातल्या मनात जप करत असताना प्रत्येक देव हा एका हाताने धुवायचा आहे, दुसऱ्या हाताने पाणी घाला आणि एक एक करून आपल्याला अशा पद्धतीने देव धुवून बाजूला ठेवायचे आहेत. तर कधीही एकत्र पाणी, जे देव धुतलेलं पाणी त्यामध्ये कधीही कुठलाही देव धुवू नका आणि ही चूक आपण करू नये हे लक्षात घ्या. तसंच तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला अभिषेक करायचा असेल तर एका पात्रामध्ये एक छोटंसं पाट घ्या किंवा मग डायरेक्ट तुम्ही पात्रामध्ये ठेवलं, पण एका वेळी एकच देव आपल्याला ठेवायचा आहे. आणि आपण साधं गणपती बाप्पा पण असलेत तरी पण देखा ओम गण गणपती नमः त्यांचा मंत्र म्हणून ते अभिषेक करून ते पाणी वेगळं ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तुम्ही एकत्र सगळ्या देवांना घेऊन अभिषेक करू शकत नाही, त्यामुळे ही मोठी चूक मानली जाते आणि ही चूक आपल्या घरात करू नयेच, 100% तुम्हाला दोष लागतील. त्यामुळे ही चूक नक्कीच टाळावी. एक एक देव धुवायचा आहे आणि धुतल्यानंतर पुसून आपल्याला ते देव देवघरात ठेवावे लागतात.
तसेच बरेच ठिकाणी अशी एक चूक करण्यात येते की देव धुवायचं जे पाणी असतं ते तुळशी मातेला टाकलं जातं. तर बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी घडतात, तर चुकून देखील ही चूक करू नका, कारण तुळशी माता ही माता लक्ष्मीचं एक स्वरूप आहे आणि त्यांचं एक पावित्र्य आहे. म्हणून आपल्या घरात जे देव धुवायचं पाणी असतं ते चुकून देखील तुळशी मातेला टाकू नका. दुसरे काही रोपटे असतील, झाडं असतील तर त्यांना तुम्ही टाकू शकतात, मात्र तुळशी मातेला चुकून देखील देव धुवायचं जे पाणी असतं ते घालू नये. हे कटाक्षाने नियम जो असतो हे पाळायचे असतात. तसेच तुम्हाला सांगेल, जे देव धुवायचं पाणी असतं त्याचं देखील पावित्र्य असतं, ते कधीही आपण येणाऱ्या जाणारे जे रस्त्यांवर कधीही टाकू नये. पायंदळी जाणार नाही ते पाणी, त्याची आपल्याला काळजी घ्यायची. म्हणून आपण ते पाणी जे असतं ते झाडांनाच टाकायचं आहे, इकडे तिकडे टाकू नका, जेणेकरून निसर्गाचं देखील संरक्षण होतं आणि आपलं जे अध्यात्म असतं त्याचे देखील शास्त्रानुसार जे सांगण्यात येतं तो नियम देखील आपला पाळण्यात येतो. तसंच मी तुम्हाला सांगेल, जे आंघोळीसाठी पाणी घेतो म्हणजे देवांच्या आंघोळीसाठी जे पाणी घेतो, बऱ्याच महिला काय करतात, सकाळी नळ आले किंवा काही झालं तर आपण बिना आंघोळ करताच पाणी भरून ठेवतो, तर हा देखील आपल्या घरामध्ये दोष लागू शकतो. त्यासाठी तुम्ही सगळ्यात आधी आंघोळ करा. आंघोळ केल्यानंतर शुद्ध होऊन नंतरच आपण जे देव धुवायचं पाणी असतं ते कळशीमध्ये असावं किंवा बकेटमध्ये छोट्याशा बाजूला जर आपल्याला देव धुवायला पाणी काढून ठेवायचं आहे तर स्वच्छ असं पाणी आंघोळ केल्यानंतरच आपण ते पाणी काढायचं आहे. असं नाही की आपण बाशी आहोत म्हणजे बिना आंघोळ करता आपण देव धुवायचं पाणी भरून ठेवायचं, हा देखील एक मोठा दोष आपल्या घरात लागू शकतो. म्हणून या प्रकारे आपण करायचं आहे. तसंच पुढचं मी तुम्हाला सांगेल, जे काही देव धुवायचं पाणी असतं म्हणजेच काय, तर देवांचं अभिषेक केलेलं पाणी जे असतं ते तीर्थात रूपांतर होत असतं. जेव्हा पण तुम्ही देवांचा अभिषेक करत असता तर अभिषेक केल्याचं पाणी जे असतं त्याचं एक पावित्र्य बनत असतं आणि आपण मंत्रस्तोत्र म्हणत असतो म्हणून त्यामध्ये एक ऊर्जा तयार होत असते. तर जे तीर्थ बनतं तर ते तीर्थ देखील तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीने थोडं थोडं घेतलं तरी देखील चालेल, जेणेकरून आपल्या घरामध्ये सकारात्मकता ऊर्जा तयार होत असते. आणि तसेच तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये आपण हे पाणी शिंपडू देखील शकतो. सकाळी जेव्हा आपण devpooja करतो म्हणजेच अभिषेक करत असतो तर अभिषेक केल्याचं पाणी जे असेल ते बाजूला ठेवा आणि आपल्या घरामध्ये थोडं आपल्याला शिंपडायचं आहे. तर आपल्या घरातील नकारात्मकता जी असते ती बाहेर जायला मदत होत असते. तसेच घरातील वास्तुदोष असो, कुठलेही दोष घरात असले तर ते कमी व्हायला देखील मदत होत असते. या पद्धतीने आपल्याला करायचं आहे या देवपूजेचा पाण्याचा वापर. तसंच तुम्हाला सांगेल, आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न येईल की ताई आमच्याकडे पाणी येत नाही, तर आम्ही 4 दिवस पाणी नाही आले तर मग पाणी कसं घ्यावं किंवा काय करावं. तर तुम्हाला सांगेल की आंघोळ करून आपण जे पाणी देवपूजेसाठी ठेवत असतो तर ते असंच्या असं ठेवा आणि 4 दिवस त्याला म्हणजे आपला जेणेकरून परत परत हात लागणार नाही अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे. देवघर तुमचं सेपरेट असेल तर तिथे तुम्ही हंडा भरून ठेवू शकतात, किंवा तुमच्या घरात जागा नसेल तर एका बाजूला तुम्ही आंघोळ करून एक हंडा भरून बाजूला ठेवा आणि दररोज आपण जेव्हा देवपूजा करायला बसतो तेव्हा तिथून आपण पाणी घेऊ शकतात. त्यामध्ये आता तुम्ही गंगाजल 2 थेंब टाकलं तरी चालेल. आता बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो, शहरामध्ये बघा वरच्या टाक्यांमध्ये पाणी भरलेलं असतं, मग ते आपण बाशी मानतो, मग आता काय करावं? तर तिथे देखील तुम्ही हाच वापर करू शकता की आपण जेव्हा पण देवपूजेला पाणी घेत असतो तेव्हा त्यामध्ये 2 थेंब गंगाजलाचे टाका आणि ते आपण पाणी जे असतं ते देवपूजेसाठी वापरू शकतो. अशा पद्धतीने वापर करा, म्हणजे आपल्याकडनं काही चूक देखील घडणार नाही आणि आपल्याला दोष देखील लागणार नाहीत. आता पुढचं म्हणजेच असं की फुलं जे असतात ते देवांना जे आपण फुलं वाहत असतो ते कधीही चांगले असावे. बाशी फुलं कधीच आपण वाहू नये, तसेच खराब झालेले फुलं देखील आपल्याला वाहायचे नाहीत, त्यापेक्षा नाही वाहिलेले बरे असं सांगेल तुम्हाला. तर आपण नसतील तर काही ठेवू नका, देव काही बोलत नाही की मला रोजच फुलं पाहिजे, तुमच्याकडे नाहीत तर देव देखील समजून घेतात, पण बाशी फुलं कधीही ठेवू नका. आज तुम्ही वाहिले असतील तर नक्कीच ते दुसऱ्या दिवशी उचलायलाच हवेत, परत परत ते फुलं ठेवू नका. तसंच सुगंध आपण स्वतः घेतला आणि नंतर देवाला फुल ठेवलं असं देखील तुम्हाला करायचं नाही. बऱ्याच ठिकाणी लहान मुलं असतात ते फुलांचा वास घेतात, नंतर देवाला वाहिलं जातं, तर अशी चूक करू नका. तसंच तुम्हाला सांगेल की जे फुलं असतात त्याची वेळेवर विल्हेवाट आपण देखील लावायची आहे, म्हणजे जे निर्माल्य काढत असतो त्याची, कारण बऱ्याच घरांमध्ये अशी सवय असते ते फुलं असेचे असे पडलेले असतात, हप्ते 2 हप्ते पडतात, तर ही जी चूक असते ही नक्कीच करू नका, तुमच्या घरामध्ये याचे देखील दोष लागत असतात. परत तुम्हाला सांगेल जी रक्षा असते, विभूती असते देवपूजा करून, तर ती बरेच लोक काय करतात की आपली रांगोळी असते तर ह्या गोष्टी ज्या असतात हे कचऱ्यात टाकतात, तर कचऱ्यात न टाकता तुम्हाला सांगेल विभूती असू द्या किंवा आपण अगरबत्ती लावतो, धूप लावतो, जी विभूती पडत असते किंवा रक्षा पडत असते आणि रांगोळी देखील, हे आपल्याला जे तुमच्या घरामध्ये जर कुंडी असतील, रोपटे असतील तर तिथे आपल्याला कुंडीमध्ये टाकायचं आहे किंवा निर्माल्यात टाका, किंवा मग मी तर बेस्ट सांगेल तुम्हाला कुंडीतच टाका, जेणेकरून ती रक्षा असते त्याचा देखील वापर आपला खत म्हणून होईल आणि रांगोळी ही दगडापासूनच बनलेली असते, म्हणजे एक मातीचा प्रकार असतो, तर ती देखील तुम्ही रोपट्यांच्या मध्ये टाकली आणि त्याचं पावित्र्य देखील पाळलं जातं, तर अशा पद्धतीने चालत असते. तर ही सुद्धा जी चूक असते ही तुमच्याकडून घडणार नाही, याचे दोष तुम्हाला लागणार नाही. आता पुढचं एक तुम्हाला सांगेल, जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो तर प्रत्येक देवाचं एक वेगवेगळी आवडती वस्तू असते किंवा त्यांना गंध लावला जातो, बरोबर. तर प्रत्येक देवाला आपण हळदी कुंकू वाहू शकत नाही, हे लक्षात ठेवा. तर जेव्हा पण आपण देवपूजा करत असतो तेव्हा तुम्ही जर चुकून महादेवाची जी पिंड असते त्यांना हळदी कुंकू लावलं तर त्याचे दोष तुमच्या घरात लागत असतात. महादेवांना कधीही हळदी कुंकू वाहत नाहीत.
त्यामुळे भगवान शंकर हे क्रोधित होत असतात आणि त्यांचं आपल्या सगळ्यांनाच माहिती की क्रोध कसा असतो. त्यांच्या क्रोध जर तुम्हाला लागला तर त्याचे दोष या पृथ्वीवर कोणीही टाळू शकत नाही. म्हणून तुम्हाला सांगेल तर ह्या चुका चुकून देखील करू नका. भगवान शंकराची पिंड असेल तर भगवान शंकराच्या पिंडीला तुम्हाला चंदन वाहायचं आहे किंवा भस्म असेल तर भस्मच वाहायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवा. बाकी देव तुमचे असतात बघा, त्यांना तुम्ही अष्टगंध लावू शकतात. तसंच तुम्हाला सांगेल देवींच्या मूर्ती असतात त्यांना तुम्ही हळदी कुंकू व्हायचं आहे. दत्तांची किंवा श्री swami samarth महाराजांची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर नक्कीच त्यांना तुम्हाला अष्टगंधच व्हायचं आहे. या गोष्टी लक्षात ठेवायचं आहे. परत तुम्हाला सांगेल विठ्ठल रुक्मिणीची जर मूर्ती तुमच्या घरात असेल तर विठोबांना तुम्हाला सांगेल अबीर असेल तो वाहू शकतात किंवा मग आपला बघा आपण चंदन असतं, चंदन देखील लागतं, कारण बाळकृष्णांचं किंवा आपलं विष्णूंचं रूप विठोबा असतात, म्हणून त्यांना तुम्ही चंदन वाहा आणि रुक्मिणी असेल त्यांना तुम्ही हळदी कुंकू वाहू शकतात. तर अशा पद्धतीने ह्या गोष्टीसुद्धा आपल्याला पाळायच्या आहेत आणि अशा पद्धतीनेच आपल्याला पूजा करायची असते. तर या गोष्टींच्या या छोट्या छोट्या ज्या चुका असतात देवपूजा करत असताना या नक्कीच करू नका. चुकून देखील या छोट्या छोट्या चुका करू नका. या चुका घडल्या तर आपल्याला खूप प्रमाणात दोषही लागत असतात. आता तुम्हाला मगाशी मी सांगितलं की देवपूजा करत असताना आपल्याला आसन घ्यायचं आहे बसायला, पण काही घरांमध्ये बघा देवपूजा करण्यासाठी म्हणजे मंदिर ठेवण्यासाठी जागा नसते. त्यांचं मंदिर हे वरती टेबलावर किंवा वरती काच ठेवलेला असतो, काचेवर ठेवलेलं असतं. तर त्यांनी काय करावं, ताई आसन कसं घ्यावं, तर खाली तुमच्या पायाखाली मात्र आसन घ्यायला विसरू नका. आणि ही गोष्ट आवर्जून लक्षात ठेवा. हे छोटे छोटे नियम जे असतात हे आपण जर पाळले तर याचं फळ जे देवपूजेचं फळ असतं ते पूर्ण आपल्याला मिळत असतं, त्याचे दोष आपल्याला लागत नसतात. म्हणून चुकून देखील अशा चुका आपल्या घरात करू नका. चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री swami samarth.